कोहाळ्याचे वडे कोण कोण बनवतात? अन्वया आणि अस्मी. भात सर्व झोडून झा वारून झालाय. पूजा आता करतोय. अगरबत्ती लावलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज परसवनात जातोय आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आजचा व्हिडिओ कशावर आहे ते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासोबत आहे आज सतीश दादा.
तुषार भरपूर आहे पेरू.
काय भरपूर म्हणजे लावलेले आहेत, वांगी पण झालीत ना चांगली.
वांगी का नाही काढत रे?
वांगी काढायची आहेत आज.
मग तुला नको तर मग मी काढतो.
नाही तुला हवी असली तर घेऊन जाऊ शकतोस, दोन काढून घेऊ. अरे लिंबू पण लागलेत. सकले सर्व म्हणजे फळाला आलंय, आपली मेहनत फळाला आले. पेरू लागलेत, कोहाळे लागलेत.
चिमणीचं घरटं पण होतं होतं इथं, हे बघ.
कुठं आहेत? हा चिमणीचं घर. चल वरती जाऊया. चल पेरू बघूया इथून. इकडून इकडून जायचं, ये इकडून.
कुठून इकडून जायचं? म्हणजे तुम्ही वाट नाही ठेवली, ते लोक कन्फ्युज झाले पाहिजे.
वाट नाही कोणाला समज कन्फ्यूज झाले पाहिजेत. आपल्यासोबत आहेत हे दोन चिल्लर.
पहिले माहिती आहे
तो नाव काय आणि हा माझा भाचा नाव काय?
श्लोक. पार्थ.
कोहाळा आहे. आणि आज आपण कोहाळ्याचे वडे पण बनवू.
काय
जाताना एक काढून नेऊया कोहाळ्याचे वडे.
पटकन धाव द्या.
हे बघा कसं जायला होतं ते. वा पेरू, मग पेरू अशी आम्ही लागवडच अशी केली.
पेरू हातातच आहे.
खायला नाही बघायचंय
काढ फक्त खायला, फक्त काढ.
मला हवेत म्हणून खायला.
असं वाटतं पेरू मोठी आहे खालून वाटते.
हा खालून वाटते पण छोटे आहे पेरू.
ओ my God, वरती मोठे मोठे आहेत.
हे नाही तरी छोटे. चला आता हे छोटे आहेत. हे चला, हे चला.
तो आनंद आम्हाला इकडे, तू आता पछतावणार आहे.
काका मला तो पेरू काढून दे. तो बघ, तो बघ, तो मला हवाय तो.
हा धर. हे तुम्ही काढलेत ना? मी रांगोळी काढते. अस्मी कोहळ्याचे वडे धर.
काय होतं
कोहळ्याचे वडे बनव, पप्पांनी सांगितलं नाही. तू काढलेस?
बोल ना.
बोल.
दोन दोन
दोन
आणि हा काय हातात काय इकडं
हातात काय? एक लिंबू पण काढला.
एक लिंबू पण काढलं.
लिंबू सरबत बनवूया.
<laughs> चालेल, एक नंबर.
चालेल चल. चला लिंबू सरबतला सुरुवात.
कापू का?
हा काप काप. मस्त आहे रे आतमध्ये
हम्म
बिया पण आहे.
तयार आहे पूर्ण,
दिसत का पाणी दिसतंय का?
हम्म
रसाळ आहे पूर्ण.
हे काकाच्यात मध्ये ताकद बघा.
मग
स्किन जाड आहे.
हा
स्किन,
स्किन, हा
हां, याची जी स्किन असते ना खूप जाड आहे बघ,
हां आणि मुंबईतले जे असे घेतो त्याचे नसते, पातळ असते एकदम, ते गावरान असतात.
एकदम पातळ.
आणि ह्याच्यात रस पण खूप आहे.
हम्म. हे पण कापू,
हम्म, दोन्ही काप.
बारकं पोर आहे त्याचं.
हम्म.
काय
डोळ्यात उडाला
हा, डोळ्यात उडाला.
कुठच्या का?
तिन्ही याला तूच टाकून देऊ.
हा.
मच्छर चावले ना वरती,
हम्म.
हा तिन्ही याला तूच टाक.
पण स्ट्रॉंग आहे.
एकदम स्ट्रॉंग ना.
आता
तर सर्व टाक.
ये नमक डालते
या आमच्या गावरान या बरणी आहेत, या कधी बदलत नाही आमच्याकडे.
मग त्याबद्दल त्या मट्याची टेस्ट बदलते, बाकी काय नाही. त्याच्या मागं बदलायचं कारण का नाही, तेव्हा एवढंसं टाकतोय.
हां, तुझ्या अंदाजानं टाक.
अरे माझ्या अंदाजामध्ये एक चमच
अजून थोडंसं टाक.
काय बोलतो? आणखी पाणी टाकायचं आहे की बस झालं त्याच्यात?
पाणी टाकायला लागणार.
हां,
मग एवढा आंबट खाशील काय?
साखर, थोडीशी साखर. कशाला आता
साखर बघ, हक्काच्या अख्खे चिकटलेत.
मापटं भारी आहे रे,
मग
पूर्ण नाही टाकत
काय? तुझ्या अंदाजानं टाक, पाणी टाकून घे.
बस. हो हे बघ, ते बघितलं त्याच्यातून धूर यायला लागला.
फुल एवढं बस. काय बोलतो?
हां,
मग
मी नाही बघितलं.
पहिल्यांदा बघितलं रे.
मगाशी हम्म.
आहे ना अनु?
ढवळून घेतोयस ना?
हम्म.
शी.
ढवळून घेतला ना, आता मिक्स करतोय मस्तपैकी.
माझे म्हणजे बरं आहे हा काम काय घ्या.
सतीश दादा सरबतवाला आमचा. अरे बस, नाही तर आमच्या पोटात आग उठेल आता. आता हे बघून बघूनच आम्हाला हे होतंय. फक्त मिक्स करतोय. दहा मिनिटं झाले ह्याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून ह्याच्यात.
अरे पण ते हे साखर विरघळली नाही अजून.
पूर्ण. ओके ओके ओके, विरघळतोय चांगले.
हम्म. हां, तुम्ही बघित राहा फक्त.
टेस्ट करून बघ, चांगले आले.
हा हम्म, चल या रे.
तू बी बघ कसा आलाय तू, घे.
नाव काढा ना माझं नाव काका नाही.
या ये, तू सरबत प्यायला ये, ये घे.
या.
आई आई
अनुया बघा कशी पिते ती.
बस झालं, बस झालं.
ये
घे, आई सांगेल कशी झालाय तो.
ए, तुम्ही पियालो ना? ए अस्मी घे.
मस्त झालंय.
मस्त आलाय ना?
हा एकदम भारी.
कसा आलाय? चला या सरबत प्यायला. आला खरोखर मस्त आलाय रे, एक नंबर बनलाय. बस बस, त्याच्यातला संपला आता.
नाही बघतोय बिया टाकतोय, बिया बिया सगळ्या घेतो.
हां, त्या पण चावून खा. चला, लिंबू सरबतची पार्टी झाली. आता कोहाळ्या बघूया अस्मी काय करते. वडे कोण कोण बनवतात? अन्वया आणि अस्मी.
हम्म.
कापून घेते, तुकडे करून घेणार आहे. अन्वातले बिया काढून घेते आणि अस्मी किसून घेते. हे बघा, सर्व किसून घेतला ना.
कोवल आता किसून झालाय.
हां,
मीठ आहे, हळद, गरम मसाला, रवा आणि ते गहू पीठ आहे.
हळद, गरम मसाला,
रवा आहे,
रवा.
गहू पीठ आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं तर तांदूळ पीठ टाकायचं.
यांचं प्रमाण काय असतं?
त्याच्यात जेवढं ज मिक्स होईल तेवढं तांदूळ पीठ घ्यायचं आहे. पाणी नाही वापरायचं आहे.
पाणी बिलकुल नाही ना.
लागलंच तर थोडं टाकायचं.
हे बघा, तर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मळून घ्यावं लागतं ना अस्मी.
हां,
हे बघा, मळून झालं आहे आता पूर्ण मिक्स करून.
टोपात टाकायचे.
हे आता कशाला ठेवशील?
संध्याकाळपर्यंत ठेवून द्यायचं. संध्याकाळी करायची आपल्याला, आत्ता नाही करायची.
संध्याकाळी करायचे आहेत ना, तोपर्यंत पीठ येईल ना मस्तपैकी.
हां हां,
किती तासानंतर?
तर सहा वाजेपर्यंत करायचे.
आता किती वाजलेत?
तीन साडेतीन काहीतरी झाले.
तीन तासानंतर आपण वडे करणार आहोत. त्याच्यानंतर बघूया. आता तीन तासानंतर वडे करायला घेऊ, तेव्हा भेटूया.
चला मित्रांनो, भात वारवायला खाली भात वारवायचं आहे आज. आणि घरातलं काम झाल्यानंतर भात वारवायला खाली आलोय. कुठे गेले बाप्पा? हे बघा खाली भाताची रस. भात म्हणजे पाकडावं लागत नाही, जे पोल असतं ते निघून जातं वारवल्यानंतर, बाजूला होतं. हे बघा अशा प्रकारे. आणि वारवतोय आज ते भात. हे बघा हे बाजूला झालंय ते पोल, पप्पा दाखवतील टाकून भात. हे बघा आता आपल्याला अशा प्रकारे घेऊन भात वारवायचं आहे. हा पोल बाजूला कसं होतं ते, आणि चांगलं भात तेवढं राहतं. हे बघा पोल आणि भात बाजूला बाजूला होतं. हो ना, आपण हो बाहेर जातं ते प पोल ना आतमध्ये चांगलं भात.
अंजा कापून दे आता इड्या कर.
भात वारून झालं की त्याची पूजा करतात, मस्तपैकी फुलं वाहतात, ती पूजा करून घेतो. भात सर्व झोडून झा वारून झालाय, पूजा आता करतोय. अगरबत्ती लावलेली आहे आणि नारळ देतात. हे बघा हा नारळ जेव्हा पहिला भात जोडतात तेव्हा मांडीत ठेवतात आणि सर्व भात झाल्यानंतर फोडून फोडतात तो. तर आप आपलं भात पूर्ण झोडून वगैरे वारून झालंय. अशी सर्व आता घरी नेणार आणि साठवण करून ठेवणार, कणगीत ठेवणार. त्याच्यासाठी हा नारळ फोडूया आपण, देवाला सांगूया की असंच भात आपल्या शेतात पिकू दे
पाणी मार धर बा पाणी
दरवर्षी. त्याच्यासाठी आपण हा नारळ देतो देवाला.
पाणी मारा.
बाबा देवा, काय आपलं धन दिलंय, धन दौलत दिलंय, शेत पिकलं, असं दरवर्षी शेत पिकू दे. उभा राहा, नारळ देतोय तर माने करून घ्या.
हा नारळ वगैरे देऊन झालाय आपला, आता भरायला घेऊया. मित्रांनो मी खाली काम करतोय म्हणून ह्याच्या पुढचा व्हिडिओ अन्वया बनवणार आहे. अन्वया धर.
आपण आज वडे करणार आहोत. आता कढई तापायला ठेवले. कढई तापल्यावर तेल ओतते. तेल तापून घेऊया. कोवाल्याचे वडे करते. केवढे झाले. मस्त टम्म फुगले आहे ना? होय
होय होय.
हा कोवाले, कोवाल्याचा वडा. आता आपले कोवाल्याचे वडे करून झालेत मस्तपैकी. कोवाल्याचे वडे फुगलेत मस्त, बनवून झाले. चला तर यांना खायला देते. चहा आणि कोवाल्याचे वडे.
चहा आणि कोहाळ्याचे वडे स्पेशल, बघूया कसे झालेत ते. अस्मीने बनवलेले चहा आणि कोहाळ्याचे वडे.
कसे झालेत?
मस्त आले, खूप मस्त आले, खरोखर मस्त आले. मित्रांनो या खायला. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
बस.
Thank you.